तर सगळ्यांना हाय. तर बघा, आता 12 वाजल्यात आणि कृष्णाचा टायमिंग पण झाला. सकाळी मी लवकर उठले, लवकर उठून सगळं ही झाडून इथे घेतलं घराच्या कडने आणि घराच्या पुढचं पण. आणि माझं स्वयंपाक, धुणं, भांडी सगळं झाले. आज लवकर आवरले कामं, पटापटा करून घेतली कामं म्हणलं. आणि कृष्णाला पण भेंडी आणि चपाती दिली. आणि आज शंभूचा पेपर पण आहे बघा. आणि शंभूला पण भेंडी आणि चपातीच दिली. त्यांनी पण खाऊन इथे गेलेत का तर त्यांनी डबा नाहीत नेत शाळेत जाताना. तर आता त्यांचं 10वीचं पेपर चालू आहेत. काय ग बाबू, हिथं हाय मी, ये. पिऊ हाक मारती मला. तर बघा, मेन गोष्ट मला काय सांगायची होती, तर बघा आज ह्यांनी गेलेलं म्हणजे जाताना ह्यांची आणि माझी थोडीशी तकतक झाली होती व्हिडिओमध्येच, तर बोलत नव्हतं मला. आणि जाताना पण मला म्हणले नाहीत पूजा मी चाललो काय. आणि त्या दिवशी पण पुण्याला ह्यांनी चाललं होतं तेव्हा पण ह्यांनी मला म्हणले नव्हते, तेव्हा पण त्यांचं आणि माझं भांडण झालं होतं. काय हां बस पिहू आली बघा झोपेत उठून. आणि ह्यांचं आणि माझं तेव्हा पण भांडण झालं तर त्या दिवशी पण ह्यांनी मला म्हणले नाहीत पूजा मी चाललो म्हणून. तर म्हणलं चालतंय, फोन फिन काय नाही दिवसभर हे ती. परत कशाला अचानक हे झालं काय माहिती, मी स्वतःहूनच फोन लावला त्यांना आणि बोलले काय काम होतं ती, तर ती नाही माझ्या ध्यानात आलं, ती पण सांगितलं असतं. तर आत्ता पण मग ह्यांनी गावाकडे गेले का ना शूटिंगला, तर जाताना पण मला म्हणले नाही पूजा मी चाललो काय, काहीच नाही म्हणले, तसंच गेले, फोन नाही फिन नाही काहीच नाही. तर मी गेले होते प्रियंका ताईंकडे, ती तर व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल प्रियंका ताईंचं किती दुखत होतं ती. आणि भाऊजी पण नव्हतं इथं, भाऊजी होतं पुण्याला आणि आत्या होत्या इथं घरीच. ओमाला मला फोन आला होता म्हणून मी गेलते ओमाला घेऊन घरी, तर ती पण ब्लॉग तुम्ही बघितलंच असेल. तर लय अपद होत होती त्यांचं आणि दुखत पण लय होतं. तर बघा मेन गोष्ट ह्यांचं काम होतं फोन लावायचं मला, तर ह्यांनी मला फोन पण केला नाही काहीच. तर म्हणलं असू द्या, पण परत पण गरज मलाच लागली म्हणून मी नंतर ह्यांना फोन लावला. म्हणलं वहिनींचं लय दुखतंय, म्हणलं त्यांना उचमळल्यावानी आणि उलटले होते आणि चक्करल्यावानी लय होते, म्हणून मी तिथं फोन लावला. त्या दिवशी ज्या दिवशी गेले त्या दिवशीच फोन लावला त्यांना, म्हणलं दुखतंय, मग चालतंय म्हणले. तर त्यांनी सकाळपासून जे सकाळी गेले ती मला दुपारपतर फोनच लावला. म्हणजे मी पण म्हणलं होतं बघू ह्यांनी कधी फोन लावतात कधी नाही ती, मला पण बघायचं म्हणलं. प्रत्येक बारीने मीच फोन बोलते, भांडणं ती झाली तर. आता म्हणतात तू का सांगते इथं का, तर त्यांनी व्हिडिओ बघावा म्हणून सांगते, तर त्यासाठी मी बोलते ना. तर म्हणतात पूजाताई काय बोलतात, भांडणं झालेली पण सांगायला लागल्यात. तर ह्यांचं काम होतं बघा फोन लावायचं, मला विचारायचं काय होतंय काय नाही ते. घराच्या बाहेर गेलं म्हणजे बाहेरचंच नाही ना होत. आणि एक गोष्ट मला घेऊन जात नाहीत कुठं, त्यांचं कार्यक्रम असो काय असो बाहेर येते, त्यांचं काम आहे मला कर्तव्य आहे त्यांचं न्यायचं बायको म्हणून. बायको पण दाखवावी दुसऱ्यांना माझी ही बायको आहे म्हणून. तसं तर आता माणसानं पूजाताई लयच बोलायला लागले का, तर बघा प्रत्येक बायकोला असंच वाटतं आपल्या नवऱ्यांनी कुठं तर घेऊन जायला पाहिजे बाहेर येते. तर माणसानं आता मुंबईला नेलं होतं, त्या दिवशी सोनगावला नेलं होतं, तर तसं नाही, असं पण बाहेर कुठंतरी घेऊन जावावा.
असं वाटतं. आणि कवर ती घरातलीच कामं करायची आणि लेकरं ती सांभाळायची दोन आपली ती. तर म्हणसान आता सासू आहे की तुझ्यापाशी लेकरं ती सांभाळायला. तर माहिती दुसरी पण काय बोलणार आहे, त्याच्यामुळे मी सांगितलं. हाय पुल्या. आणि रात्री बघा आत्या पण तिकडे गेल्या होत्या झोपायला, मग इकडल्या घरात शंभू होतं, पलीकडे ते होतं. तर मला रास्त्यावर झोप लागली नाही का, तर म्हणलं रस्त्याच्याच कडेला घर आहे, एखादं कोण शिरलं फिरलं म्हणजे दार वाजवलं की मी जायची उघडायला, हे ती भ्या वाटत होतं मरणाचं, असू द्या. तर मेन मी गोष्ट सांगते, त्यांचं काम होतं मला फोन करून सांगायचं कशी आहे कशी नाही ती. एकदा फोन लावला म्हणजे झालं. दुसऱ्यांना पण तुम्ही वेळातनं 10-10 वेळा फोन लावता, मॅसेज करता. नेमकं बायकोला आपलं मॅसेज करायचं नाही, बोलून तरी बोलते ना, मग फोन करून पण विचारावा. शूटिंगमध्ये असलं म्हणून आणि बाहेर कुठल्या कार्यक्रमामध्ये असलं म्हणून थोडा 5 मिनटं का होईना, 2 मिनटं का होईना वेळ काढून फोन लावायचा, विचारायचं घरी कोण आहे कोण नाही आणि लेकरं काय करतात काय नाही ती. आणि दुसऱ्यांनाच बाहेर घेऊन जातात, कुठं पण जायचं म्हणले की फिरायला जाताना दुसऱ्यांनाच, असं तरी फिरायला जात नाहीत, मी तर सांगते. कुठं पण जायचं म्हणलं तर काम घेऊनच जातात, का तर शूटिंग करायचीच कुठं पण गेलं तरी. तर ही तर मला माहिती, त्याशिवाय यांनी घराच्या बाहेर पडत नाही, तर शूटिंग करायची आपले मगच जायचं. मग ही शूटिंगच्या नावाखालीच फिरायला जातात असं मी समजणारच, का तर आता काय का व्हायना. पण मला असं वाटत होतं मला पण घेऊन जायला पाहिजे होतं, पण मला यांनी घेऊनच जात नाहीत आणि बाहेरच्यालाच नेतात. मला काय घरातल्या कामासाठी केलंय का ह्यांनी? रोज उठायचं, झाडून भांडी फरची, लेकरं सांभाळायची, स्वयंपाक करायचा रोज. ती पण काम करून करून इतकं कंटाळा येतो ना, लय काम कंटाळा येतो रोज रोज. त्याच्यामुळे एखाद दिवशी उशीर झाला तरी चालतंय, पण आपली मी दमादमाने कामं करते. तशी तर घरातले तर कामच करू वाटत नाही. आणि बघा आज त्यांचा चौथा दिवस आहे, म्हणजे 4 दिवस झालं त्यांनी घरी नाहीत ती. आज पण येतात का नाहीत काय माहीत नाही घरी मला पण. शूटिंग त्यांचं संपलंय का नाहीत का, शूटिंगच्या नावाखाली दुसरीकडे गेलेत ती पण मला माहिती नाही आता. तर बघा आत्ताच माझं झालं सगळे काम आहे ती, आणि जेवायचं बाकी, जेवण काय आणखीन केलं नाही आणि भूक पण नाही एवढे उन्हातानाची. तर इथं मी आंब्याच्या झाडाखाली बसली बघा, इथं आंब्याचे झाडे घराच्या पाठीमागं येऊन बसली इथं धुणं धुवून आताच. आणि पिहू पण आली झोपेतनं उठून, आणि आता कृष्णाची पण शाळा सुटली 1 वाजता.
आणि यांचं काम होतं का नाही मला न्यायचं सांगा तुम्हीच. मग दुसऱ्यांना वेळ देतात, घरच्यांना वेळ दिला तर काय होतंय थोडंफार. ती पण लेकरं बाळं खुश होतात ना बाहेर कुठं घेऊन गेले तर. हा पूजा ही चल ती चल म्हणून. नुसतं उगच उगं आहे. आणि पूजा ब्लॉग बनवत नाही तर सांगते मी, ब्लॉग पण बनवत नाही, त्याच्यामुळं मी काय करते ती तुम्हाला माहिती होत नाही. तर मी आत्ता ब्लॉग कंटिन्यू बनवणार आहे. काही का होईना तिकडं मी म्हणजे जी काम करते जी नाही ती, नाहीतर माणसात पूजाच लय आगाऊ आहे, कामच करत नाही, महागारीच बोलती ती. तर आता मी काय काय करणार ती आता मी ब्लॉग चालू केलेत बघा. आणि माझ्या चॅनलला ब्लॉग येणार रोज, काय का होईना मी बनवणार. म्हणजे मी काय करते काय नाही ते तुम्हाला पण दिसन सगळ्यांना. काय आहे ग बाळा, काय म्हणते पिहू? पिहू काय बोलू दे ना मला. काय आलं बघ माझे पिल्लू. आणि माझं दुसरे तर व्हिडिओ मधनच बंद पडला होता बघा. आणि इकडं प्रियंका ताई पण आल्यात आता. आणि प्रियंका ताईंचं नाव द्यायचं ऑपरेशनला म्हणल्यात, ऑपरेशन करायचं म्हणून. तर इथं त्या ताई आहेत बघा, त्यांनी देणार आहेत. मी तर का म्हणजे माझ्या चॅनल तुम्ही बघितलंच असन, मी मम्मीच म्हणते म्हणून का तर एक दुसरीच आई बघा, समजून कसं आपल्या लेकीला घेतात तसं मला समजून घेतात जास्त आणि समजून पण सांगतात इथे. आणि मला खायला पण इथे आनंद देतात आणि पिहूचा पण लय लाड करतात बघा त्या. <laughs> ताई तिकडे या की, कशी मज्जाला आली पिहू यू. आणि काल दुर्गाला कानातलं पण केलंय बघा, एकदम नाजूक भारी छान छान. दवाखान्यात जायचंय ना तुम्हाला, बरं वाटतंय का आता चांगलं?
बरं तर सारखं चोरात लागतं मॅडम येतात ना, तू घाल की तर.
हा घालते की. तर आता मी ताईंसोबत पण जाणार आहे दवाखान्यात. तर आवरून येतात बघा, आताच मी सांगितलं. आम्ही त्या दिवशी कुठं कुठं गेलो तर बघितलं का? त्या दिवशी बघा ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलं असेल, पिहूला झोका खेळायला नेलं.
थांबणार बघितलं पण व्हिडिओ नाही बघितलं.
नाही, आम्ही झोका खेळायला नेलं गाडी.
मोबाईल नव्हता, पोरगी मोबाईल घेतलं की रडते, ते लपावं लागतं. व्हिडिओ करतच नाही.
आवाजाला काय झालं तुमच्या?
कसा बसला एका रात्री.
अहो यांच्याबद्दल बोलत होती हो. तर बघा की यांनी 4 दिवस झालं घरी नाही, तर आणखीन आलं पण नाही.
काय झालं?
आता येतात
शूटिंगला गेल म्हणले नाही यायच्या तर रात्री म्हणले होते ना.
काय माहिती येतात का नाही तर म्हणून म्हणले होते येतो.
आधार कार्ड नाही त्यात आधार कार्ड बुट आहे
आणि मी सकाळी सुट्टीला सांगितलं कुठे आहेत बघा, तर सुट्टी म्हणलं हाय तर गावाकडं यायच्यात आज. तर काय माहिती बघू संध्याकाळपर्यंत ह्यांनी येतात का नाही येत.
बुट त्याला घालायचं का आपण?
आणि प्रियंका ताईंना न्यायचे हॉस्पिटलला आणि मी पण जाणार आहे सोबत. तर बघू त्यांचं पण आवरून होतंय आणि जातो. पिवड्याची झोप झाली.
येते म्हणलं होतं नाही तर आल्या.
हा येतात. तर चला ब्लॉगला इथंच एंड करते.
बुट घालायचा वे.
तर भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.
ढकल देते.